राहुरी तालुक्यातल्या देवळाली आणि चिंचोली येथे खासदार सदाशिव लोखंडे यांच्या विशेष प्रयत्नातून चार कोटींच्या निधींची तरतूद करण्यात आली आहे देवळाली आणि चिंचोली फाटा रस्ता दुरुस्तीसाठी हा निधी मंजूर करण्यात आला असून यावेळी खासदार लोखंडे यांचे सुपुत्र प्रशांत लोखंडे नगर जिल्हा प्रमुख कमलाकर कोते यांच्यासह विविध मान्यवरांच्या हस्ते या विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला याप्रसंगी देवळाली ते दबनगाव ग्राम मध्ये सुधारणा करणे तसेच चिंचोली फाटा ते देवळाली रस्ता दुरुस्त मजबूतीकरण डांबरीकरण करणे करन या कामाचा शुभारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला यावेळी चिंचोली देवळाली येथील ग्रामस्थांनी ग्रामविकास निधीची तरतूद केल्याबद्दल शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार सदाशिव लोखंडे यांचे आभार मानले आहे यावेळी सरपंच बंटी लाटे उपसरपंच शरद आरगडे दत्तात्रय नलगे अशोक गागरे बाळासाहेब आगे संजय पारखे बाळासाहेब पारखे रायभान मलगे संजय भोसले वामन भोसले आदींसह पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते सत्यजित पटेल कदम साहेबांचे तालुक्रमुख सुनील भाऊ तराडे सरपंच उपसरपंच व्यासपी प्रमुख सर्व मान्यवर बरोबर आहे सगळे कार्यक्रम दोन तास विषय आहे माझ्या माहिती तर आपण सगळ्या जे सहा गाव आहे सहा गावाच्या विकासासाठी गावा खासदार साहेबांनी मनापासून प्रयत्न केले आपण मागणी केली त्याला साहेबांनी प्रतिसाद दिला आणि आपणही त्याचा पाठपुरावा केला सत्यजित पाटलाचं तिन्ही ठिकाणी म्हणणं ऐकलं त्यांनी सांगितलं की गावात जेव्हा आपण विकास काम करतो तर आम्ही उद्घाटन करून निघून जाऊ खासदार साहेब जरी असते तर खासदार साहेब सुद्धा इथं उद्घाटन केले की निघून जातील परंतु त्या गावाचं त्या गावाचं काम आहे तर त्या गावातल्या येणाऱ्या आणि अडचणी सोडून आणि प्रामुख्याने रस्त्याच्या दर्जाबाबत आपण स्वतःच जागो गो आहोत काम स्वतःचार कसं होईल याकडे लक्ष दिलं पाहिजे या आता मी राऊत सरांची थांबलो राऊत सर म्हणले की मी माझ्या दारात साहेबांना रस्ता मागितला मी दारात अजून होतो आणि त्यांना म्हटलेले साहेब आम्हाला रस्ता द्या आणि दोन मिनिटात तिने रस्ते दिला आजार सदस्य लोखंडे साहेब गेली दहा वर्ष आपल्या मतदारसंघाचं लोकप्रतिध्व करतायत आणि अतिशय सकारात्मक माणूस आहे तुम्ही बघितलं असेल की त्यांना झाम आपल्याकडे साखर सम्राटांचं वर्चस्व आहे त्यांच्याकडे मोठी टीम असतील प्रसिद्ध विभाग असतो आणि वेगळे साधन साधन सामग्री असतं पण हे एकदम सर्वसामान्य कुटुंबातून आणि सरळ मार्गी माणूस आहे त्यांना ते कधी राजकारणामध्ये भेद घेते हा या गटाचा तुझ्या गटाचा तो त्या पक्षाचा कोणी कोणत्या पक्षाचा ते कधी तुम्ही जेव्हा त्यांच्याकडे जाल तर ते कधी अजून माणूस चौकशी करणार नाही का हा माणूस आलेला कोणत्या गटाचा आहे हा सरपंच हा कोणत्या गटाचा आहे हा उपसरपंच आला कोणत्या गटाचा आहे सरळ माणूस आहे आणि सर्वसामान्य कुटुंबातून आपल्या सारख्या कुटुंबातून आलेला माणूस आहे त्यामुळे त्यांना गो गरीबची जाण आहे कामाबद्दल त्यांना जागरूकता आहे फक्त त्यांचा एक सगळ्यात मोठा वीक पॉईंट सांगतो की तुम्ही मी आता हे त्या दिवशी मी शेवट लोकांना सांगतो तुम्हाला एकही चांगलं फोटो स्वतः त्यांना जर फोटोची आवड नाही प्रसिद्ध हव्यास नाही कोणी मागे बोर्ड लावावं त्याचा हव्यास नाही त्यांना कोणी साहेब साहेब करावं मागे मागे फिरावं याचाही हव्यास नाही अतिशय आपल्या इथं आले तुम्ही एखाद्या बोलवलं तर आपल्या त्या घरातला सदस्य म्हणून त्या कुटुंबात जातात आणि प्रत्येक माणसाला आपला माणूस वाटतो हे खरोखर आपला माणूस आहे अतिशय प्रामाणिक सच्चा आणि कुठलाही भेदभेद करणारा माणूस आहे आणि येणाऱ्या आपल्या लोकसंख्याची निवडणूक लागते आकर्षक लागते आपण त्या पूर्वी ऊद करतो त्यांचं तर दूध सुद्धा भूमी होत होता त्यांचं म्हणणं असं होतं ऊद सुद्धा त्याच गावातल्या लोकांनी एवढं केली पाहिजे आता सती दामनं आम्ही दमन जाऊन उद केलं आणि तीन उद गाठ झाले त्यांचं म्हणणे गावात नव्हतं आणि गट करून राजकारण करू नका एकत्र होऊन सगळ्यांनी त्या गावाचा विकास करावा सगळे बर तर एकत्र व्हावे मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो लोकांना सायबर नाईंटीन सायबरच्या कृपया पुढची टर्म मिळणारच आहे त्या टर्म मध्ये तुमच्या गावाचे तुमच्या पाच गावाची तुम जादो साहेब तुमच्या पाच गावाचे जे काही प्रश्न असेल मी लोक झोपून उशीर आहोत काही येऊ म्हणून तुमचं काम निश्चित झालेलं असेल मी झोपायची कारण नाही काही काळ झालं नाही शिवसेने ती शिवश्यात झोपून आली असते त्याच्यामुळे मी जागा ठरवलं येते आणि मी ती ना ती शिवसार संभावली मी त्यामुळे थंड जरा शिवाय बसून गावाला बिचारा शिवाड्याला साला उठून बसतो आता मी ही आपल्याकडे तीनच गाठणे आपल्या शेड्यूल ला दोन काम करून आलो आता मी ना करायला काम पाहिजे त्याला तर सगळं झोपायचं नाही तुमच्याकडे जाऊ दे शिक्षणाच आता मी उठून गेलेली त्याच्यामुळे आता तुम्हाला सुद्धा या जाऊच शिक्षणाबरोबर राहावं लागेल आता जे झाल्यावर वाटचे गेले जाऊ द्या आता तुम्हाला सगळे जराकेबाटला सोबत येईल ना परंतु आमच्याबरोबर राहा भविष्य काळ उजवलं आहे तिकडे मग आता काही होणार नाही तिकडे परिस्थिती शिवसेना राष्ट्रवादी आणि सगळी बोलू आहोत पण आपण एक राहिलं पाहिजे अशी विनंती करतो आपल्या जे घटना झाले या सर्व कामांना शुभेच्छा देऊन जय हिंद जय महाराष्ट्र मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे राहुरी